दादा, खरं तर मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. मदत जाहीर झालेली आहे. काय अ, म्हणजे आपल्या पक्षाची किंवा महायुतीची भूमिका असणार आहे, पक्ष म्हणून आपली काय असणार?
कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची पाहणी केलेली आहे. अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे तात तातडीनं पंचनामे होऊन त्याच्यावरती शेतकऱ्याला तातडीनं मदत सरकारने करावी, ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. कालच कृषी मंत्र्यांनी पंचनाम्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, परंतु हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारनं मदत द्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय.
आदित्य ठाकरेंनी काल दौरा केला आणि त्यांनी टीका केली कृषी मंत्र्यांवरती. कृषी मंत्री शेतकऱ्यांना बोलत नव्हते. तर अ, त्याची मागणी आहे की सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी आणि टीका करणं सोडतं.
आदित्य ठाकरेंनी कदाचित जुन्या कृषी मंत्र्याचे व्हिडिओ पाहिले असतील. काल कृषी मंत्री शेतात बांधावरती होते, ज्या घरामध्ये पाणी घुसलं होतं त्या घरामध्ये कृषी मंत्री जाऊन पाहणी करून आलेत. परंतु उगाच टीका करायची म्हणून टीका हे आदित्य ठाकरेंनी करू नये. एखाद्यावरती टीका करत असताना व्यवस्थित माहिती घ्यावी आणि मग त्याच्यावरती टीका करावी. कृषी मंत्री तीन ते चार जिल्ह्यामध्ये काल दौरा करून त्यातली ठिकाणची पाहणी करण्यात आलेली आहेत. आदित्य ठाकरे सारखं ते पिकनिक करायला मराठवाड्यात गेलेले नव्हते, ते मराठवाड्याचे सुपुत्र आहेत, शेतकऱ्याचे सुपुत्र आहेत आणि त्यांना शेतकऱ्याची जाण आहे, त्यांना कुठल्या शेतामध्ये कसलं पीक आहे हे माहिती आहे. आदित्य ठाकरे सारखं भुईमुगाच्या शेंगा खाली लागतात का वर लागतात हे पाहण्याची वाईट परिस्थिती त्यांच्यावरती नाही. त्याच्यामुळे त्यांनी नको त्या विषयावर न बोललेलं बरं.
लाडकी बहीण योजनेवरून अ, सरकारमध्ये दोन अ, दोन विभागांचा प्रवाह आहे असं बोललं जातंय. आपल्या ज्या पक्षाच्या वैयक्तिक जाहिराती ज्या आहेत त्यामध्ये अजितदादांनी लाडकी बहीण योजनेची मदत दिली अशा पद्धतीने जाहिरात जाहिरात प्रसारित केली. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये कुजबूज सुरू आहे, काय वाटतं?
सरकार म्हणून माहि ज्यावेळेस महायुतीची जाहिरात येते त्यावेळेस त्या जाहिरातीमध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्यांचा फोटो आहे. परंतु पक्ष ले लेवलवरती ज्यावेळेस एखाद्या योजनेचा प्रचार आणि प्रसार करायचा असतो तर प्रत्येक पार्टी ही वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल लेवलवरती करते. आता देवाभाऊ म्हणून भाजपाची जाहिरात आहे, आम्ही आक्षेप नाही घेतला, कारण तो त्याच्या पक्षांचा अजेंडा आहे, पक्षाच्या जाहिराती त्या आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्याची जाहिरात करावी. परंतु हे जाणीवपूर्वक विरोधकांकडे बोलण्यासारखं काहीच नाही. आज लाडक्या बहिणीला जो प्रतिसाद भेटतोय म्हणून कुठेतरी महायुतीमध्ये भांडण लागावं या उद्देशानं त्यांचं हे चाललेलं षडयंत्र आहे. परंतु महायुतीमध्ये समन्वय आहे, कुठलंही त्याच्यामध्ये एकमेकाबद्दल द्वेष असण्याचं काही कारण नाही.
बीएमसीच्या भरतीमध्ये ते पाच पहिल्या आयटममध्ये पाच अर्थमंत्री अट करण्यात आली आहे. त्याच्यावरून आता अंजली दमानिया अजितदादांना टार्गेट केलेलं आहे की बिल पास अर्थमंत्री चालतात, मग बिल पास अर्थमंत्री चालतात, मग बाकीचे का नाही चालत?
अंजली दमानियाबद्दल मी आता काही बोलणार नाही, कारण निवडणुकीच्या तोंडावरती असे आरोप करणारे तुम्हाला अजून आणखी बरेच मार्केटमध्ये येतील. हे निवडणुका झाले की त्यांचा पूर्ण आपण माहिती काढू. हे निवडणुकीच्या तोंडावर बोलून त्यांचं महत्त्व मी वाढवणार नाही, कारण चिखलात दगड मारायचं नाही हे माझ्या राजकीय गुरुनं मला सांगितलेलं आहे, कारण तुमचे कपडे खराब होतील, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती बोलणार नाही.
म्हणजे ते कोणाचा तरी अजेंडा चालवतात असं वाटतं का विरोधकांचा?
शंभर टक्के निवडणुकीच्या तोंडावर जे आमच्या नेतृत्वावरती आरोप होत आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे की ते कुणाच्या तरी सांगण्याहून चालतात.